नमस्कार, mahatalks live बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या लाईव्हच्या माध्यमातून आपण राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत असतो. त्याचबरोबर देशभरातल्या काही महत्त्वाच्या बातम्या सुद्धा आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज आपण पहिली बातमीला सुरुवात करतोय आणि पहिली बातमी आहे ही शिवसेना ठाकरे गटाचे जे खासदार आहेत संजय राऊत यांनी जे मागच्या काही दिवसांपासून कुख्यात गुंडांसोबत राजकीय नेत्यांचे सोबत संबंध असल्याचा दावा करण्यास सुरुवात केली आहे, त्याचा हा आज दुसरा दिवस असल्याचं पाहायला मिळतंय. काल एकाच दिवशी सोमवारी दोन फोटो व्हायरल झाले होते दोन बड्या राजकीय नेत्यांचे. त्यापैकी एक फोटो होता तो मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचा कुख्यात गुंडासोबतचा एक फोटो व्हायरल झाला होता आणि त्यानंतर त्याच दिवशी म्हणजे कालच लगेचच काहीच तासांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सुद्धा एका गँगस्टर सोबतचा फोटो व्हायरल झाला होता. ही जे गुंड आहेत ते पुण्यातले कुख्यात गुंड मानले जातात आणि कालच्या या दोन फोटोज नंतर आता पुन्हा आज मंगळवारी सुद्धा असाच एक फोटो व्हायरल झालाय. तो थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा फोटो व्हायरल झाल्याचं पाहायला मिळतंय. संजय राऊत यांनी या संदर्भात ट्विट केलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधत त्यांनी महाराष्ट्रात गुंडाराज सुरू असल्याचं या ट्विटमध्ये म्हटलं आहे. विशेष म्हणजे राज्याचे हे प्रमुख नेते आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार, आणि त्यांचे अशा कुख्यात गुंडांसोबत हे फोटो व्हायरल झाल्यामुळे आता राज्यभरात मोठी खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. राजकीय वातावरण यामुळे तापताना पाहायला मिळतंय. हे जे फोटो आहेत ते कुख्यात गुंडांचे आहेत, पुण्यातली ही गुंड आहेत आणि पुण्यातली गुंडगिरी जी आहे ती कुठेतरी वाढताना दिसते. त्याचसोबत मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात ज्या काही घटना घडतात, वाढत्या गुन्हेगारीचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी वाढताना दिसतंय आणि अशा सगळ्या वातावरणात राज्याच्या प्रमुख नेत्यांचे फोटो किंवा त्यांचे या कुख्यात गुंडांशी संबंध असल्याचं प्रकरण समोर येत आहे. त्यामुळे नक्कीच कुठेतरी राजकीय वातावरण तापताना पाहायला मिळतंय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुद्धा असे काही फोटोज व्हायरल होत आहेत, यामुळे विरोधक सुद्धा राज्य सरकारला धारेवर धरताना पाहायला मिळत आहेत. त्यातच मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे आणि दुसरे म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो व्हायरल झाल्यानंतर थेट एकनाथ शिंदे यांचा सुद्धा पुण्यातल्या एका गुंडासोबतचा भेटीचा फोटो व्हायरल झाला आणि हा जो फोटो आहे तो ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट केला आहे आणि महाराष्ट्रात गुंडाराज सुरू आहे, गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य असं म्हणत सरकारवर निशाणा साधला आहे. सरकारवर संजय राऊत यांनी टीका केल्याचं पाहायला मिळतंय.
खरं तर पुण्यातला हा जो फोटो, पुण्यातला जो गुंड आहे हेमंत दाभेकर आणि श्रीकांत शिंदे यांच्या भेटीचा हा जो फोटो व्हायरल झाला होता तो श्रीकांत शिंदे यांचा परवाच वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं हेमंत दाभेकर हा जो गुंड आहे तो श्रीकांत शिंदे यांच्या भेटीला गेला होता आणि त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्याचं त्या फोटोमध्ये पाहायला मिळतंय. मात्र हा फोटो सध्या इतका व्हायरल झाला की यानंतर शिवसेनेचे जे शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना यानंतर कुठेतरी हकालपट्टी करण्यात आली, कारण जे अनिकेत जवळकर होते त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. अनिकेत यांनीच हेमंत दाभेकर यांना श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घेऊन आले होते आणि त्यामुळेच त्यांची आता पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याचा हा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं की अजित पवार यांचा सुद्धा सोमवारी एक फोटो व्हायरल झाला. यामध्ये पुण्यातला गुंड असिफ महंमद इक्बाल शेख उर्फ आसिफ दाढी हा जो गुंड आहे याची भेट घेतल्याचा अजित पवार यांनी हा फोटो व्हायरल झाला होता आणि या सर्व प्रकरणावरून कुठेतरी राजकीय वादळ पेटताना पाहायला मिळत आहे. आणि अशातच आज मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो सुद्धा व्हायरल झाला आहे. गुंड nilesh ghaiwal याच्यासोबत मुख्यमंत्र्यांचा फोटो व्हायरल झाला आहे. संजय राऊत यांनी या संदर्भात हल्लाबोल केला आहे मुख्यमंत्र्यांवर. संजय राऊतांनी ट्विट करत असं म्हटलंय की महाराष्ट्रात गुंडाराज आहे, गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य, हे महाशय कोण आहेत, त्यांचे नेमके कर्तृत्व काय याचा खुलासा राज्याचे गृहमंत्री आणि पुणे पोलीस आयुक्तांनी करावा अशी मागणी या ट्विटमधून संजय राऊतांनी केली आहे. तसंच कायद्याचं राज्य असं असतं का असा सवालही त्यांनी केलाय. पुणे संस्कृती आणि पुणे हे संस्कृती आणि विद्येचं माहेरघर होतं, आज ही पुण्याची काय अवस्था करून ठेवली आहे मोदी शहा यांच्या राज्यकर्त्या टोळीनं, असं म्हणत त्यांनी कुठेतरी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांवर सुद्धा निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. आता हा जो फोटो मुख्यमंत्र्यांचा जो व्हायरल झाला आहे तो जो गुंड nilesh ghaiwal असल्याचं बोललं जात आहे, हा nilesh ghaiwal नेमका कोण आहे त्याच्याविषयी सुद्धा माहिती घेऊयात. nilesh ghaiwal हा पुण्यातला एक गँगस्टर म्हणून त्याला ओळखलं जातं. घायवळ हा एका टोळीचा, घायवळ टोळी म्हणून एक पुण्यात प्रसिद्ध आहे आणि या टोळीचा तो टोळीशी निगडीत आहे. या टोळीतून हा जो पुण्यातला जो कोथरूडचा परिसर आहे इथं या टोळीची फार मोठी दहशत पाहायला मिळते आणि त्याच्यावर पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड सह इतर जे काही आसपासचे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये विविध पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत.
जवळपास 23 ते 24 पेक्षाही जास्त गुन्हे त्याच्यावर दाखल झालेले आहेत आणि आपल्या चाकू वगैरे जे काही शस्त्र असतात, हत्यारांचा धाक दाखवून तो पैसे बळकावणं किंवा खंडणी यासारख्या धाक दाखवून तो लोकांकडून पैसे उकळायचा किंवा अशा प्रकरणात त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. याशिवाय खून तसंच खुनाचा प्रयत्न अशा केसेस सुद्धा त्याच्यावर दाखल झालेल्या आहेत आणि जवळपास 23-24 गुन्हे त्याच्यावर दाखल झाले असल्याची माहिती आहे. याशिवाय पुण्यातला जो गुंड आहे गजानन मारणे आणि ही जी घायवळ ही जी टोळी आहे, या दोन्ही टोळ्यांमध्ये 2010 मध्ये एका प्रकरणावरून वाद झाला होता. त्यावेळी nilesh ghaiwal आणि त्याच्या टोळीनं गोळीबार करून सचिन कुडले याचा खून केला असल्याची माहिती आहे आणि या प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि 2019 मध्ये निलेश आणि त्याच्यासोबत असलेल्या काही साथीदारांची नंतर या प्रकरणातून सुटका सुद्धा झाली होती. मात्र असं असलं तरी 2021 मध्ये मात्र पुणे पोलिसांनी त्याच्यावर मोक्का कारवाई केली होती आणि आता अशा गुन्हेगारीची पार्श्वभूमी असणाऱ्या या nilesh ghaiwal सोबतचा फोटो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा हा फोटो व्हायरल होतोय. मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे त्यांनी असं किंवा या अशा मोठ्या गुंडासोबत मुख्यमंत्र्यांचे संबंध असल्याचं बोललं जातंय आणि या संदर्भातच संजय राऊतांनी सुद्धा हे ट्विट केलेलं आहे. यामुळे राजकीय वातावरण आता तापण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याआधी आपण पाहिलं की श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा असाच हेमंत दाभेकरनं सुद्धा श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली होती. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा या निवासस्थानी त्यांनी ही भेट घेतली होती. त्यामुळे सुद्धा कुठेतरी राज्यभरात मोठी खळबळ उडाली होती. आणि यानंतर हा जो पुण्यातला गुंड आहे nilesh ghaiwal, त्यानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांच्या भेटीचा हा फोटो व्हायरल झालाय आणि या सगळ्यामुळे आता विरोधक मात्र राज्य सरकारवर निशाणा साधताना पाहायला मिळतात. खरं तर मागच्या काही दिवसांपासून राज्यात जी आपल्या बिघडलेली कायदा सुव्यवस्था असेल किंवा वाढत्या गुन्हेगारीचं प्रमाण जे असेल, या सगळ्याला पाहता कुठेतरी सत्ताधारी नेतेच गुंडांना आश्रय देत आहेत अशी टीका सध्या विरोधक करताना पाहायला मिळत आहेत. विरोधकांनी या प्रकरणावरून राज्य सरकारला चांगलंच घेरल्याचं पाहायला मिळतंय. मागच्याच आठवड्यात उल्हासनगरमध्ये झालेला गोळीबार पाहता भाजपचे आमदार यांनी जो गोळीबार केला शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यावर, या सगळ्यामुळे आणि आता जे फोटो व्हायरल होत आहेत, या प्रमुख नेत्यांचे फोटो सध्या व्हायरल होत आहेत, यावरून सुद्धा कुठेतरी प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि राज्य सरकारचेच अशा गुंडांसोबत संबंध आहेत का असा सवाल सध्या विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान संजय राऊत यांनी ही जी टीका केली आहे, जे आरोप केले आहेत, आधी त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या सुपुत्रावर श्रीकांत शिंदे यांच्यावर आरोप केले, त्यानंतर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा अशा प्रकरणात गंभीर आरोप केले आहेत. राऊतांच्या या आरोपावर आता शिवसेना शिंदे गटाकडून आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून काय उत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.